मी शुभेच्छा देते. आणि हा व्यवसाय आत्ता दोन दोन हजार चोवीसला कमलताई आपल्यात नाही येत आता. तसा मी तो व्यवसाय त्यांचा जसा चालू होता तसाच मी पुढे चालवलेला आहे. आता पण आपली मार्केटिंग खूप जोरात चालू आहे. सिंगापूर, जर्मनी, लंडन इकडे आपला माल जातोय. आणि त्यांनी सुरुवातच करताना एक छोट्याशा तीनशे रुपयाची आमची स्टार्ट होती सुरुवात करताना. एक व्यवसाय चालू करतात आपण फक्त तीनशे रुपयाची सुरुवात केलेली होती. आज वीस गुंठ्यामध्ये माझी फॅक्टरी उभा आहे. दोनशे हा शाळा कशी त्यांनी बघितलेली नव्हती त्या पहिली पण, म्हणजे शाळेत गेल्याच नाही त्या. पण पुणे जिल्ह्यामधलं एकही कॉलेज असं राहिलं नाही का त्यांचं तिथं मॅनेजमेंटचं लेक्चर झालेलं नाही. प्रत्येक कॉलेजमध्ये त्यांचं लेक्चर झालेले. पण ते संघ आणलेला होता. त्याचं देठ छेललं, वरचे दोन कापटं काढून टाकली, त्याच्यावर पाणी मारलं, फ्रेश केलं आणि टेबलला मांडले. तर त्या बारा हजार मकाची बारा हजार रुपये साडेसात हजार सॉरी तर बहात्तर हजार रुपये त्यांनी मका विकली. प्रत्येक जणांनी व्यवसाय केला पाहिजे, काहीतरी व्यवसाय करा. तर ते खरं हे, तुम्ही वडापावची गाडी जरी लावली ना तर स्वतःचा तुमचा बिझनेस आहे, स्वतःचा तुम्ही त्याला मालक आहे. दुसऱ्याच्या इथं जॉब करण्यापेक्षा काहीतरी बिझनेस करा.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
ताईंनी सांगितलं आणि त्या ताईंनी की एक महिला उद्योजिका आज आपल्या इथे उपस्थित आहेत, नलिनीताई गायकवाड. तर त्यांनी एक व्यवसाय सुरू केलेला आहे अंबिका मसाले यांचा, अंबिका महिला बचत गट. हा बचत गट त्यांच्या आईने सुरुवात केली होती. कमलताई परदेशी यांचा हा व्यवसाय होता आणि तो पुढे त्यांच्या लेकीने आता तो वारसा त्यांनी पुढे चालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी कमलताई परदेशी यांची थोडक्यात माहिती सांगते. कमलताई परदेशी या गरीब कुटुंबातील होत्या. त्या पतीसोबत रोजंदारीवर काम करत होत्या. जेव्हा ते त्यांचे गाव सोडून खुटबाव येथे येतात तेव्हा त्यांनी दोन हजार साली अंबिका महिला बचत गट या नावाने बचत गट सुरू केला. सर्व मागासवर्गीय आणि भूमिहीन महिलांनी या गटाला जोडून कमलताईंना मदत केली. प्रामुख्याने तेरा रुपयाची बचत ते करू लागले. दरमहा तेरा महिलांच्या आत तेरा महिलांची पंचवीस रुपये असं तीन महिन्यांचं त्यांचे दोनशे रुपयांची बचत ते वाढत दर महिन्याने वाढत तीन तीन महिन्याने त्या दोनशे दोनशे रुपयाची बचत वाढवत गेल्या आणि त्यांनी स्पायसेसचा व्यवसाय म्हणजे मसाल्यांचा व्यवसाय सुरू केला. प्रामुख्याने.
त्यांनी मर्यादित वस्तूंसाठी कमी प्रमाणात मसाले पॅक केले आणि त्यांनी त्यांचे मसाले स्थानिक बाजारामध्ये विकले. दिवसेंदिवस त्यांचे मार्केटिंग क्षेत्र वाढत गेले आणि त्यांनी तालुका व जिल्हा स्तरावर मार्केटिंग सुरू केले. आता ते चाळीस पेक्षा जास्त मसाल्यांचे फ्लेवर तयार करत आहेत आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि देशांमध्ये त्याची विक्री करत आहेत. म्हणजे फक्त राज्यातच नव्हे तर देशां देशाच्या बाहेर देखील त्यांचे मसाले जातात. दोन हजार पाच साली त्यांना मोठी ऑर्डर मिळाली, दोन लाख साठ हजाराची ऑर्डर त्यांना मिळाली आणि मुंबईहून त्यांच्यासाठी ही ऑर्डर जी होती ती जीवन बदलणारी ऑर्डर होती. नाबार्डच्या मदतीने त्यांचे मसाले जर्मनीचे अध्यक्ष अंजेला मेर्केल ह्या विकतात आणि त्या त्यांना त्यांचे मसाले जर्मनीमध्ये विकण्यास देखील मदत करतात. बघा, फार अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या इथल्या एका महिलेचे मसाले हे जर्मनीमध्ये विकले जात आहेत. त्यांचे मसाले परदेशात निर्यात झाल्यामुळे स्थानिक लोक त्यांना परदेशी असे म्हणू लागले. आता ते दहा लाखांचे कर्ज घेत आहेत, देत आहेत. नाबार्डकडून सत्तर उणीव व आणि त्यांच्या व्यवसायासाठी नवीन मशिनरी त्या खरेदी करत आहेत. ते ते दहा लाखाचं कर्ज घेऊन त्यांनी वेगवेगळ्या मशिनरी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत आणि त्यांचे मसाले इतर देशांमध्ये विकण्याचा प्रयत्न त्या करत आहेत. दोनशेहून अधिक महिला अंबिका मसाले उद्योग याच्यामध्ये सहभागी आहेत, त्या काम करत आहेत आणि आपला संसार सुखाने चालवत आहेत. कमलताई परदेशी यांना वेगवेगळ्या पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याची थोडक्यात माहिती देते. रणजित कांबळे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ अवॉर्ड पुरस्कार हा माननीय मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते त्यांना मिळाला होता दोन हजार दहा मध्ये. लोकमत माध्यम समूहातर्फे लोकमत सखी राज्य पुरस्कार हा त्यांना मिळालेला आहे. रोटरी इंटरनॅशनलद्वारे महिला सक्षमीकरण आणि सूक्ष्म वित्त पुरस्कार हा दोन हजार तेरा मध्ये मिळालेला आहे. जिल्ह्यातील लघु उद्योग पुरस्कार हा हर्षदीप कांबळे माननीय I S sir यांच्यातर्फे त्यांना दोन हजार सतरा मध्ये मिळालेला आहे. राष्ट्रीय पुरस्कारांनी देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. National Small Industries Corporation Limited M S M E मंत्रालय याद्वारे दोन हजार तेरा मध्ये त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. टाटा सामाजिक विज्ञान संस्थेतर्फे उद्योजक पुरस्कार, भारतीय दलित साहित्य अकॅडमीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाशाही अवॉर्ड आणि डी I C C तर्फे यशस्वी उद्योजक पुरस्कार, आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले जातात. राष्ट्रीय राज्य सरकारकडनं आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांमध्ये नेपाळ सरकारचा उद्योजक पुरस्कार, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंधराद्वारे यशस्वी उद्योजक पुरस्कार, असे सगळे वेगवेगळ्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तसेच जर्मनीतील फेडरल रिपब्लिक ऑफ जर्मनीचा उद्योजक गट पुरस्कार हा देखील जर्मनीचे कुलगुरू अँजेला मार्केल यांच्यातर्फे त्यांच्या आईला देण्यात आला होता. तर मी नलिनी गायकवाड यांना विनंती करेल की ताईंनी पुढे येऊन आपल्या ह्या उद्योजक ह्या व्यवसायाची माहिती आपल्याला सांगायची आहे.
जय भीम. महिला दिनाच्या प्रथम सर्वांना मी शुभेच्छा देते. आणि हा व्यवसाय आत्ता दोन दोन हजार चोवीसला कमलताई आपल्यात नाही येतात.
तसा मी तो व्यवसाय त्यांचा जसा चालू होता तसाच मी पुढे चालवलेला आहे. आता पण आपली मार्केटिंग खूप जोरात चालू आहे. सिंगापूर, जर्मनी, लंडन इकडे आपला माल जातोय. आणि त्यांनी सुरुवातच करताना एक छोट्याशा तीनशे रुपयाची आमची स्टार्ट होती सुरुवात करताना. एक व्यवसाय चालू करतात आपण फक्त तीनशे रुपयाची सुरुवात केलेली होती. आज वीस गुंठ्यामध्ये माझी फॅक्टरी उभा आहे. दोनशे महिला आता आपला सभासद आहेत आपल्या कंपनीच्या. आणि जसं इतर ठिकाणी जसं मार्केटिंग चालू होतं, क-, कमलताई स्वतः करत होत्या, त्या स्वतः फिरत होत्या, तशाच आपल्या दोनशे महिला ह्या स्वतः मार्केटिंग करतात, स्वतः फिरत्यात. आणि आता जे आपले स-, पहिल्या स्टार्टला जे सर बोलले, आता मॅडम बोलले व्यवसायाबद्दल, जे अजून बाहेर देशामध्ये आपलं मार्केटिंग कुठं वाढेल, ते घरी गेल्यानंतर मी त्यांचा पिछा सोडणार नाहीये. मी त्यांना कंटिन्यू फॉलोअपमध्ये घेणार आहे का माझा माल अजून कुठल्या कुठल्या देशामध्ये जातोय. आणि सुरुवात करतानाच म्हणजे, अं, कमलताई ज्या होत्या, हा, शाळा कशी त्यांनी बघितलेली नव्हती त्या पहिली पण म्हणजे शाळेत गेल्याच नाही त्या. पण पुणे जिल्ह्यामधलं एकही कॉलेज असं राहिलं नाही का त्यांचं तिथं मॅनेजमेंटचं लेक्चर झालेलं नाही. प्रत्येक कॉलेजमध्ये त्यांचं लेक्चर झालेलं आहे. आणि आता दोन हजार एकवीसचा आयसीआरचा पुरस्कार महाराष्ट्र राज्यातून कमलताईंना भेटला होता, तो आमच्या संस्थेला अंबिका मसाले.
बोला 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 बोला, आज तुमचंच ते आहे. हळूहळू बोलले, थांबून बोलले तरी चालेल. आम्ही तुमचंच ऐकायला थांबलेले तिथे.
मार्केटिंग कसं करायचं तर ते कमलताईंकडून शिकण्यासारखं होतं आपल्याला. तर मुंबईमध्ये एक एक्झिबिशन भरलं होतं महालक्ष्मी सरस. महालक्ष्मी सरसमध्ये आपले मसाले घेऊन त्या गेल्या होत्या. पण स्टार्ट कशी होती, एक वर्षातच फक्त सुरुवात केलेली होती आपण. त्यावेळेस त्यांनी मसाला नेताना किती नेला, फक्त बारा किलो नेला होता. तर मुंबईमध्ये आपल्या गावाकडचा मसाला जर म्हटला तर किती पण टनानी खपू शकतो हे त्यांना माहिती नव्हतं. मग त्यांनी फक्त बारा किलो मसाला नेला आणि ते बारा दिवसाचं एक्झिबिशन होतं. त्या तिथं गेल्यानंतर मी स्टॉल लागला, पहिल्या दिवशी तो पूर्ण मसाला संपला. गावाकडचं म्हटल्यानंतर सिटीच्या लोकांना गावाकडचं भेटत नाही आणि ते जर आपण तिथपर्यंत जर नेलं तर एक नंबर मार्केटिंग आपलं तिथं होतं. पहिल्या दिवशी बारा किलो तो मसाला संपून गेला. आता घरी तर सांगितलं होतं सगळ्यांनी, आम्ही बारा दिवस येणार नाही, आमचं म-, मसाला तिकडं खपणार आहे, आम्ही, अ, खूप एन्जॉय करणार आहे, अजून काय काय गोष्टी बोललो होतो घरी. आता आम्हाला मुंबई आणि पुणा हे काही माहिती नव्हतं. तर मग त्यांनी काय केलं, आता, अ, बारा दिवस तिथं राहायचं म्हटलं तर पहिल्या दिवशी मसाला संपला तर आपण काय करणार आहे आता अकरा दिवस. मग प्रत्येकाने बघा आता तुम्ही थोडं काही अंतरावर काही आले असत्याल, काही खूप लांबणी महिला आलेल्या आहेत आपल्या, तरी पण थोडे का होईना पैसे त्यांनी बरोबर एक्स्ट्रा आणलेले आहेत. अशीच आम्ही पण नेलेली होती त्या टायमाला. मग कमलताईंनी काय केलं, ते सगळे सगळ्यांची मिटिंग घेतली एक आणि त्यांना सांगितलं तुम्ही किती किती पैसे आणले. ते आम्ही कशासाठी नेले होते तर फक्त मुंबईमध्ये कपडे स्वस्त भेटतात, कपड्यासाठी नेलेले होते ते पैसे. तर मग ते सगळे एकत्र केले त्यांनी. तर म्हटले मी तुम्हाला दोन दिवसांनी तुमचं तुमचं इथे परत वाटून टाकणार आहे. मग त्यांनी ते सगळ्यांकडून जमा झालेले पैसे साडेसात हजार रुपये होते, ते त्यांनी घेतले. वाशी मार्केटला गेल्या दुसऱ्या दिवशी सकाळी आणि तिथून सिटकॉन मका आणली. सिटकॉन मका ते त्यांनी बारा पोती आणली होती त्या टायमाला. ती आणल्यानंतर महिला म्हटल्या आता ही मका आणली, त्याला आपल्याकडं कोळशे नाहीत भाजायला, त्याला आपल्याला कशावर आपण शेगडी नाही आणलेली, भाजून ही विकणार कस काय. ताई काय म्हटल्या तुम्ही आता आताच उठलाय ना, हा चहा नाश्ता घ्या. चहा नाश्ता करायला लावला आणि त्या शेतकऱ्याकडून मका आणलेली ती दोन ते दिवस आधी तोडलेली मका होती. मग त्यांनी येता येता एक पाच रुपयाचा चाकू पण त्याच्या संग आणलेला होता. त्याचं देठ छेललं, वरचे दोन कापटं काढून टाकली, त्याच्यावर पाणी मारलं, फ्रेश केलं आणि टेबलला मांडले. तर त्या बारा हजार मकाची बारा हजार रुपये साडेसात हजाराची सॉरी तर बहात्तर हजार रुपये त्यांनी मका विकली होती. तर त्या माहिती कशा सांगत होत्या, ती शेतकऱ्याची होती, त्यांना माहिती नव्हती. पंच्याहत्तर शुगर आहे, शिटकोन मका आहे, गावाकडची आहे आणि ती किलोवरती आणली होती. ती बसली होती एका किलोमध्ये तीन कणसं बसले होते, पण त्यांनी वीस रुपयाला तीन लावली होती आणि ती किलो भेटली होती आपल्याला साडेतीन रुपयांनी, साडेतीन रुपयांनी. तर तिथं बहात्तर हजाराचं त्यांनी मार्केटिंग केलं आणि प्रत्येक महिलेला पैसे दिले का तू हजार दिलते ना, तुला दोन हजार घे, तुझ्या मुलांना कपडे आण. सगळ्यांना ते वाटून टाकले आणि ज्यांनी दिलते त्याचे डबल त्यांना मिळाले. परत मुंबई दर्शन केलं आणि नंतर मी महिलांना घरी आणलं. घरी आणल्यानंतर एक बचत गट होता आमचा दहा महिलांचा, त्याच्यानंतर ते दोनशे महिलांची एक आम्ही संस्था केली, अंबिका मसाले औद्योगिक सहकारी संस्था आहे आमची. वीस गट एकत्र आणले आणि मग तिथून पुढे आम्ही त्या पैशातून राहिलेल्या धना किती आणायचा, मिरची किती आणायची, ती पहिली खरेदी झाली आमची. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा दुसऱ्या एक्झिबिशनला परत मुंबईच गाठली. मग.